लंडनमध्ये आज महाराष्ट्राच्या नावावर अभिमानाची नोंद झाली आहे. लोकमत वृत्तसमूहाने आयोजित दिमाखदार सोहळ्यात आमदार मंगेश रमेश चव्हाण यांना लोकमत महाराष्ट्र रत्न 2025 या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हा सन्मान स्वीकारताना आमदार चव्हाण यांनी तो अभिमानाचा क्षण नसून जनतेप्रती जबाबदारीची जाणीव असल्याचं नमूद केलं. लोकमत महाराष्ट्र रत्न हा वैयक्तिक प्रवासाचा गौरव नसून समाज संघातील जनतेने दाखवलेल्या प्रेमाचा आणि विश्वासाचा सन्मान आहे, अशी भावना त्यांनी व्यक्त केली. आपल्या संघर्षमय सामाजिक राजकीय प्रवासात गावखेड्यातील शेतकरी, कामगार, युवक, महिला आणि कुटुंबियांचा मोलाचा वाटा असल्याचं ते म्हणाले. हा पुरस्कार म्हणजे माझ्या जनतेच्या कष्टाच्या आणि त्यांच्या स्वप्नांचा मान आहे आणि हा बहुमान मला आणखी काम करण्याची प्रेरणा देतो, अशा शब्दात त्यांची प्रतिक्रिया दिली. लंडनमधील या भव्य सोहळ्यात पुरस्कार स्वीकारताना आमदार मंगेश रमेश चव्हाण हे जनतेचे जनसेवक म्हणून उभे राहिल्याचं त्यांनी ठासून सांगितलं. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी कृष्णा पवार.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.